सर्वात जास्त आवडणारी, सर्वात जास्त चालणारी पैठणी म्हणजे कलांजली पैठणी. याची प्राइस लवकरच शो होणार आहे स्क्रीनवर. स्वामी सर तुम्हाला लवकरच शो करतीलच. त्याआधी लवकरात लवकर सर्व ताईंनी जॉईन व्हायचं आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे की नाही एक नक्की कमेंट करून सांगायचं आहे. लवकरात लवकर सर्व ताईंनी जॉईन व्हायचं आहे. लवकरात लवकर सर्व ताईंनी जॉईन व्हायचं आहे. कमेंट करायचे आहे ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही. खास तुमच्यासाठी मी आज कलांजली पैठणी घेऊन आलो. स्वागत आहे शिवशाही पैठणी लाईव्ह मध्ये. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी वेगवेगळे कलर्स असे घेऊन आलेलो आहे. खास कलांजली पैठणी घेऊन आलेलो आहे. चला लवकरात लवकर कमेंट शिवशाही मला. चला पहिले कलांजली पैठणीपासून. यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा कलांजली आहे, सेल्फमध्ये सुद्धा कलांजली आहे आणि महिमा कडियलमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आधी आपण बघू कॉन्ट्रास्टमधल्या कलांजली, नंतर बघू सेल्फमधल्या. सर्वांची प्राइस एकच. स्वामी सर शो करतातच आहे आता. 5500 रुपये, 5500 रुपीज ओनली. चला तर मग स्टार्ट करू. कलांजली पैठणी साडीची प्राइस 5500, 5500 rupees only. All over India shipping free free free. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, बुक करा आपली साडी. लवकरात लवकर बुक करा. लिमिटेड स्टॉक आहे, लिमिटेड कलर्स आहे. जे तुमच्या मनात ते कलर्स मी आज घेऊन आलेलो आहे. न्यू स्टॉक आहे पण लिमिटेड कलर्स आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. जशी साडी स्क्रीनमध्ये दिसते, लाईव्हमध्ये दिसते, तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. साडी बुक करायची आहे, काहीच नाही, स्क्रीनशॉट काढायचा आहे. स्क्रीनवर नंबर शो होतोय, लगेच सेंड करायचा, लगेच बुक करायची आहे. तुम्हाला एक साडी मी पूर्ण ओपन करून दाखवणार आहे. साडीचं सिल्क एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुगणार नाही. पहिल्यापासून दाखवतो. फर्स्टमध्ये आपला पदर, जशी आपली प्युअर पैठणी येते त्यामध्ये जसं पदर येतो तसं सेम पदर आपण ह्याच्यात दिलेला आहे. अतिशय सुंदर असा इथे सर्कलमध्ये कपल मोर आहेत जे अप्रतिम सुंदर लुक देत आहे. आज कलांजली पैठणी. स्क्रीनशॉट काढा. सेमीमध्ये कलांजली पैठणी, सॉफ्ट एकदम सिल्क येणार, अजिबात फुगणार नाही. आणि यामध्ये येणार तुम्हाला हे ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. लवकरात लवकर आपली साडी बुक करा.
स्क्रीनशॉट काढायचा आहे, आपली साडी बुक करायची आहे. कलांजली पैठणी जशी साडी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. साडीची प्राइस ₹5500 only. All over India shipping free free free. Offer चालू आहे ती म्हणजे महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत खास आपल्या ताई आई आजींसाठी आपल्याकडे शिपिंग ही फ्री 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 आहे. खास महिला दिनानिमित्त महिला दिनापर्यंत आपल्याकडे शिपिंग दिसू शकते तुम्हाला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. कसं वाटतंय कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे. ज्या ताई आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे, आपली साडी बुक करायची आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. Thank you. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे. ज्या ताई नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब. बारीक असं मीनाकाम केलेलं आहे, छानशी कर्णफुल बुट्टी आहे जी अप्रतिम सुंदर असं वाटतात. कलर स्क्रीनशॉट काढा, बुक करा आपली साडी. साडीची प्राइस ₹5500 ओनली. जल्दी से जल्दी बुक करना है, बुक कीजिए जल्दी से जल्दी. खास तुमच्यासाठी मी आज वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे पॅटर्न्स घेऊन येतो. त्यामध्ये कलर म्हणून प्रत्येक साडी ओपन करत राहिलं तर तुम्ही बोर होणार, कारण की त्यात टाइम जाणार. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. Thank you. Screenshot काढायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर आहे, स्क्रीनवर सुद्धा नंबर शो होतोय आपला. लवकरात लवकर बुक करा. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. साडीची प्राइस 5500 रुपये. All over India shipping free free free. लवकरात लवकर बुक करा. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आज. कलर कसा वाटतोय, सर्वांना आवडणारे कलर, जे तुमच्या मनात ते शिवशाहीच्या दुकानात. शिवशाही पैठणी जास्त चालणारी, सगळ्यात जास्त तुमच्या मनात भरणारी कलांजली पैठणी. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. साडी बुक करायची काहीच नाही, स्क्रीनशॉट काढायचा, स्क्रीनवर नंबर दे. लवकर आपल्या करायचंय, आपली साडी बुक करा. बॉटल ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन, अप्रतिम सुंदर असं कॉम्बिनेशन. पहिले दाखवणार मी पदर, कसा वाटतोय, छान ना. नंतरून दाखवणार त्याची बॉडी, अप्रतिम सुंदर असं कॉम्बिनेशन.
यामध्ये तुम्हाला येणार कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस. कुठे गेला? आहे का नाही? आहे आहे आहे. हे बघा, हा आहे ब्लाऊज पीस, हे आहे कलर, हा एक कॉम्बिनेशन, अप्रतिम सुंदर असं कॉम्बिनेशन. येवला पैठणी जे आपण म्हणतो त्याला जी बॉर्डर येते ती बॉर्डर आहे यावर, जी बुट्टी येते ती बुट्टी आहे यावर मीना काम केलेले, म्हणजे छान असं बारीक सुईसारखं जे काम करतात त्याला मीना काम म्हणतात, ते इथे केलेलं आहे, जे अप्रतिम सुंदर असं दिसतंय काम. पदर सुद्धा एक भरलेला आहे, असंख्य असे मोर आहेत यावर. लवकरात लवकर आपली साडी बुक करायची आहे. साडीची प्राइस 5500, स्क्रीनवर तर शो होतेच आहे, तरी सुद्धा मी सांगत आहे, लवकरात लवकर आपली साडी बुक करा. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे आणि लाईक करायला कंजूसी नाही करायची, नक्की लाईक करायचं आहे. वाईनला मगाशी रेड कलर होता, आता वाईनला पिंक कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. इस साड़ी को लाइक करना जरूरी है, जल्दी से जल्दी लाइक करना है, शेयर करना है. साड़ी की प्राइस है 5500 रुपीज ओनली. पल्लू कैसा है, कलर कैसा है, कॉम्बिनेशन कैसा है, जल्दी से जल्दी कमेंट कीजिए. कॉन्ट्रास्ट में आएगा आपको ब्लाउज का पीस, ब्लाउज का पीस आपको कॉन्ट्रास्ट में आएगा. जल्दी से जल्दी बुक करना है, स्क्रीनशॉट निकालो, स्क्रीन पर नंबर शो हो रहा है, बस सेंड करना है, आपकी साड़ी बुक करना है. लिमिटेड स्टॉक है, लिमिटेड कलर्स में स्टॉक है. स्क्रीन हा आला न्यू कलर, हा आहे टू टोन शेड, धूपछाव शेड मध्ये येतो आपला. एक साइडने बघितलं तुम्हाला ग्रीन दिसणार, एक साइडने बघितलं तुम्हाला स्काय कलर दिसणार. दोघांचं कॉम्बिनेशन केलं तर कसा दिसतोय कलर नक्की कमेंट करायची आहे. तुम्हीच कलरचं नाव सांगा, बघू कोण ओळखतंय. लवकरात लवकर कमेंट करा, सांगा कलरचं नाव, कॉम्बिनेशन कसं वाटतंय, कलर. हे बघ, शिवशाही कधीच क्वालिटीला तडजोड देत नाही. एकदा नक्की साडी बोलून बघा, ऑर्डर करा, तुम्हाला नक्की आवडणार आणि तुमचा एक विश्वास नक्की बसणार की शिवशाही पैठणी कधीच खोटं बोलत नाही. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करायला कंजूसी करू नका आणि लाईक नक्की करायचं आहे. प्युअर कलंजली पैठणी कशी वाटते? छान ना? साडीची प्राइस 5500. सॉफ्ट सिल्क, अजिबात फुगणार ना. एक कलर कसे वाटले, कॉम्बिनेशन कसे वाटले नक्की कमेंट करायचे आहे. ही आहे बॉडीचा कलर, कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, पदर बघा, स्क्रीनशॉट काढा, सेंड करा. आपली साडीची प्राइस 5500. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. पदर बघा, अप्रतिम सुंदर असा पदर आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. साडीची प्राइस 5500, 5500 rupees only. All over India shipping free free free. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. आता या होत्या कॉन्ट्रास्टमध्ये, आता सेल्फमध्ये गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहे, अप्रतिम. हा आहे पदर, अप्रतिम सुंदर असा गोल्डन जरीमध्ये पदर आहे जो वेगळाच लुक देतो, एक रॉयल लुक. ही आहे बॉडी. या आधी मी दाखवलं तुम्हाला ते कॉन्ट्रास्टमध्ये, आता हे आहे सेल्फमध्ये, ग्रीनला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. काही ताईंना कॉन्ट्रास्टमध्ये हवा असतो, काही ताईंना सेल्फमध्ये हवा असतो. दोन्हीही पॅटर्न्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, कारण की शिवशाहीचं एकच आहे, जे तुमच्या मनात ते शिवशाहीच्या दुकानात. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. साडीची प्राइस एकच, 5500. करो आपकी साड़ी बुक करो, नहीं हुआ नंबर पे कांटेक्ट करो, सब डिटेल्स आपको मिल जाएंगी. चला तर मग कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं वाटतंय सेल्फमध्ये नक्की कमेंट करायची आहे. लवकरात लवकर आपली साडी बुक करा, स्क्रीनशॉट काढा. साडीची प्राइस एकच, 5500 रुपये ओनली, ऑल ओव्हर इंडिया, खास तुमच्यासाठी. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, बुक करा. बस स्क्रीनशॉट काढायचा आणि आम्हाला सेंड करायचं आहे, बुक करायची आहे साडी आपली. यावरही सुद्धा तुम्हाला कर्ण फुल दिलेलं आहे, जे अप्रतिम सुंदर असं दिसतंय. साडी एक कलरमध्ये आणि डिझाईन दुसऱ्या, फक्त गोल्डन जरीमध्ये, दुसरा कोणताच कलर यामध्ये नाही. अप्रतिम सुंदर असं लुक देत आहे. आणि हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुगणार नाही. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. पदर बघा किती भरलेला आहे, रिच पदर वाटतो एकदम. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. Thank you. साडीची प्राइस एकच, 5500. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला, फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एक सारखी बुट्टी येणार. कमेंट करायचे कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय सेल्फमध्ये. आधी दाखवलं तुम्हाला मी कॉन्ट्रास्टमध्ये, आता आहे सेल्फमध्ये. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे, बुक करायची आहे. Kalanjali Paithani today special offer, Kalanjali Paithani, फक्त कलांजली पैठणीचा आज लाईव्ह आहे आपला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. कसं वाटतंय मग कलर नक्की कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे, लाईक करायला कंजूसी नाही करायची आहे. खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी आज कलांजलीचं स्पेशल ऑफर.
साडीची price 5500, shipping all over India free free free. Offer आहे आपल्याकडे महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत आपल्याकडे शिपिंग ही फ्री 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 आहे. सेकंड लास्ट कलर आहे सेल्फ कलांजलीमध्ये. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. स्क्रीनशॉट काढायचा आहे, स्क्रीनवर नंबर शो होतोच आहे तसं छान ना. लवकरात लवकर तर आकाश कुलकर्णी घेऊन येणारे शिवशाही पैठणीचा लाईव्ह खास सेल्फमध्ये नक्की कमेंट करायची आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. जवळ असला तिथं जाऊन शॉपचा 5000. स्वामी सर चेक करा, व्हिडिओ कट होतोय असं मॅडमचं म्हणणं आहे. काय प्रॉब्लेम येतोय का? काय प्रॉब्लेम येतोय? Wifi problem. ही बघा, ही आहे महिमा कडियल. याची प्राइस पण एकच 5500, पण यामध्ये थोडं कॉपर जरीमध्ये आहे हा पदर. कसा वाटतो बघा. यामध्ये बुट्टी दिलेली आहे, चक्रबुट्टी. छोटी बुट्टी होती, आता ही थोडी मोठी आहे. दिसते तुम्हाला जसे लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडीत नक्की. रॉयल ब्ल्यू कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन अप्रतिम सुंदर असं रॉयल लुक देणार. जसा कलर तसा लुक देणार. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. साडी एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुगणार नाही. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. या साडीचं नाव महिमा कडियल. बस स्क्रीनशॉट काढा, बुक करा. साडीची प्राइस एकच 5500, 5500 रुपीज ओनली.
लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे, आपली साडी बुक करायची आहे.
कसं वाटतंय कलर, कसं वाटतंय कॉम्बिनेशन, नक्की कमेंट करायचे आहे मॅम. लाईक करायला कंजूसी नका करू, नक्की लाईक करा. ज्या ताई आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या इन्स्टाला ज्या ताई नवीन आहे त्यांनी फॉलो करायचं आहे. आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजारच्यांना सुद्धा शेअर करायचं आहे. कसं वाटतोय मग कलर, कसं वाटतंय कॉम्बिनेशन? पदर बघा, अप्रतिम सुंदर असा पदर, अप्रतिम सुंदर असे कॉम्बिनेशन खास तुमच्यासाठी. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. Limited colours, limited offer, limited pattern मध्ये आहे. खास कलंजली मी घेऊन आलेलो होतो, त्यामध्ये हा एक पॅटर्न सेम.